नाथषष्ठी सोहळ्यात विश्वशांतीसाठी पसायदान कार्यक्रम पैठण शहरात सर्वत्र संपन्न. श्री क्षेत्र पैठणच्या दक्षिण काशी श्री संत एकनाथ महाराजांच्या 426व्या नाथषष्ठी जलसमाधी पुण्यतिथी पर्वावर दिनांक 20 मार्च 2025 गुरुवार दुपारी बाहेरील नाथ समाधी मंदिरात विश्वशांती प्रार्थना समितीचे मुख्य संयोजक प्राध्यापक चंद्रकांत भराट यांनी आयोजित केलेल्या विश्वशांती प्रार्थना कार्यक्रमात हा नाथ मंदिर आवारात पार पडला. यावेळी हजारोच्या संख्येने उपस्थित भक्तांनी विश्वशांती प्रार्थना ही पसायदानाने म्हटली. यावेळी प्राध्यापक चंद्रकांत भराट यांचेही भाषण झाले. या कार्यक्रमात संत एकनाथ महाराज संस्थानचे विश्वस्त दादा बारे, दूध संघाचे नंदलाल काळे, प्रमोद कुमार दौंड, समाजसेवक दिनेश पारीख, राजू लोहिया, श्री हरिपंडित नवथर, धनराज चितलांगी, केदार मिरदे, शामभाऊ रावस, दहिफळे सर, कराड सर, गणेश बांगर, रहाटे मामा, अमोल लोहारे व अनेक मान्यवरांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रीय तथा जागतिक पातळीवरील संत महंतांनी जे सामाजिक प्रबोधनासाठी जे कार्य केले, त्यांचा अभ्यासक्रम प्राथमिक श्रेणीपासून ते पदवीधर अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासाठी शासनाने त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा व संतपीठाच्या पैठण येथील उपलब्ध जागेत सर्व इमारती एका टप्प्यात उभ्या कराव्यात, अशी मागणी यावेळी विविध वारकरी संघटनांनी केली. भाविकांनी या प्रसंगी जगात शांती होवो, सर्व धर्म समभाव या तत्वाने जीवन जगावे म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. नाथषष्ठीत सहभागी झालेल्या संत महंतांच्या फडावरही विश्वशांती प्रार्थना म्हणण्यात आली. पैठण छत्रपती संभाजीनगर डेली अपडाऊन प्रवासी ग्रुपच्या वतीने आणि ST महामंडळाच्या वतीने पैठण यात्रा कॅम्प बसस्थानकात तसेच या नाथषष्ठी महोत्सवात सहभागी झालेल्या शेकडो दिंड्याच्या फडावरही पसायदान कार्यक्रम झाला. सर्व प्रवासी मित्रांनी, चालक, वाहक मित्र व ST महामंडळातील सर्व कर्मचारी वृंद, माननीय पदाधिकारी, वारकरी, पैठणकर नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्वश्री पैठण आगार व्यवस्थापक गजानन मडके साहेब, वाहतूक अधिकारी राजेंद्र कोलते, मिलिंद रोडे, प्रवासी संघटनेचे केदार मिरदे, विजय गुंजाळ, किरण पंचावले, अच्युत शिंदे, अमोल भांगरे आदी उपस्थित होते. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
झाला. ओम शांती शांती शांती. श्री शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज की.